जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मालवण मध्ये राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला आहे. हे अतिशय वेदनादायी आणि संतापजनक आहे. या घटनेच्या निषेधार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाध्यक्ष अजित तसेच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंदुरबार जिल्हातर्फे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर येथे मूक निदर्शने करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे मूक निदर्शने करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य मोहन शेवाळे, शहर कार्याध्यक्ष कमलेश चौधरी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, जिल्हा उपाध्यक्ष माधव चौधरी, नंदुरबार तालुकाध्यक्ष मोंटू जैन, शहादा तालुकाध्यक्ष माधवराव पाटील, शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, अलिम मकराणी, रूपसिंग वसावे, उद्योग व्यापार विभाग जिल्हाध्यक्ष जगदीश जयस्वाल, धनराज बच्छाव, अल्पसंख्याक सेल शहराध्यक्ष मुजाहिद शेख, संतोष पराडके, छोटू कुवर, राजू तडवी, सेवा दलाचे अध्यक्ष रवींद्र जावरे, सिकंदर कुरेशी, राजा ठाकरे तसेच मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या निदर्शनाच्या माध्यमातून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर नौदलाच्या माध्यमातून युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक भव्य असा पुतळा ज्या ठिकाणी उभा करण्यात आला होता आणि नुकताच तो पुतळा दुर्घटनाग्रस्त होऊन आठच महिन्यात त्या पुतळा पडला आणि हे अत्यंत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला वेदनादायी अशी घटना त्या घडलेली आहे. आज आपण बघितलं असेल की याच्यावर माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातल्या तमाम तेरा कोटी जनतेची माफी मागितली. खऱ्या अर्थानं ज्यांनी कोणी हे पुतळ्याचं काम करत असताना मग त्याच्यामध्ये त्याचा जो कोणी बनवणारा ठेकेदार असेल किंवा ज्या तांत्रिक याच्यामध्ये सल्लागार होते, या सगळ्याच आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या सर्व दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची राहिलेली आहे आणि ती राहणार.
खऱ्या अर्थानं आठच महिन्यात अशी दुर्घटना घडणं आणि ती पण महाराष्ट्रात घडणं, ज्या ठिकाणी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना या तमाम महाराष्ट्राच्या जनतेकडनं पूजलं जातं, त्यांना दैवत म्हणून मानलं जातं, त्या ठिकाणी अशी घटना घडणं म्हणजे अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि मनाला खेद देणारी अशी ही बाब आहे. आम्ही नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या सरकारला विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये मालवण या ठिकाणीच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जी खरी प्रतिभा आहे, जो महाराष्ट्रातला त्यांचा खरा सन्मान आहे, तो अबाधित ठेवून त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पुतळा उभा केला त्यापेक्षा अधिक शक्तिशाली, अधिक भव्य असा पुतळा त्या ठिकाणी पुन्हा उभा करावा, त्यांचं स्मारक तिथं उभं करावं, जेणेकरून येणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे की आज आम्ही इथं मूक आंदोलनाने व्यक्त करून दाखवली. यानंतर आम्ही माननीय कलेक्टर महोदया यांच्या दालनात जाऊन त्यांना देखील निवेदन देणार आहोत आणि आमच्या ह्या जळजळीत भावना त्यांना आम्ही कळवणार आहोत. खरं तर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतली कुठलीही घटना असो, ह्याच्यात राजकारण कोणीही करू नये या मताचा मी आहे आणि अशा पद्धतीनं जर त्या दुर्घटनेचं कोणी राजकारण करत असेल तर त्याचा देखील निषेध केला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल की कुठल्या सरकारमध्ये राहून माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी तमाम महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली, एक पालकत्व स्वीकारत ती माफी मागितली गेली. आणि खरोखर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही सत्तेत आहोत म्हणून तमाम महाराष्ट्राची या नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेची माफी मागतो. मात्र त्याबरोबर आम्ही सरकारला निवेदन देखील करतो की ह्या ठिकाणी मालवण येथे राजकोट किल्ल्यावर पुन्हा एकदा भव्य दिव्य असा पुतळा त्या ठिकाणी महाराजांचा उभा करावा आणि अत्यंत प्रेरणा देईल असं स्मारक त्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या जनतेला अर्पण करावं, ही देखील विनंती मी या माध्यमातून करतो. नाही, या बाबतीमध्ये बघा, पुतळा आठ महिन्यात पडला आहे हे अनाकलनीय आहे, हे कोणाला न समजणार आहे आणि त्यामुळं त्याच्यात नेमकी काय चूक झालेली आहे, त्याच्यात तांत्रिक चूक झालेली आहे, ते घाईघाईत उभारला गेला आहे, ह्या सगळ्या प्रकरणाचा सखोल त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणी जे कोणी दोषी असतील त्याच्यात कोणालाच सोडलं नाही गेलं पाहिजे. जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांपुढे सत्ता, सरकार याचा कुठलाही प्रकारचा लोभ या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नाही आणि त्यामुळं जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे. ही माननीय नामदार अजितदादा पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पण मी तुम्हाला ते सांगू इच्छितो की हे जो कोणी दोषी असेल, आम्ही तर सांगतोय तुम्हाला की महाराजांपुढे सरकार असो, सत्ता असो, यांचा कुठलाही लोभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नाही. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.